नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. चांबळी येथे ॲडव्होकेट अक्षय भाऊसाहेब कामठे यांच्या कार्यालयाचे उद्घाटन. पुरंदर तालुक्यातील चांबळी येथे ॲडव्होकेट अक्षय भाऊसाहेब कामठे यांच्या कार्यालयाचे उद्घाटन पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांच्या हस्ते मोठ्या दिमाखात करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे प्रसिद्धी प्रमुख ईश्वर बागमार, ॲडव्होकेट तानाजीराव घारे, राष्ट्रवादीचे प्रवक्ते विजयराव कोलते, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नंदूकाका जगताप, तेजस खाडे, आलोक गायकवाड, सुमित कुंभार, सागर लिंबोरे, राजू झेंडे, लक्ष्मण लोणकर, विकास जगताप, पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, पुरंदर तालुका पत्रकार संघाचे संस्थापक व अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राज्य उपाध्यक्ष दत्ता नाना भोंगळे, अमृत भांडवलकर, मोहन आप्पा जगताप, पिंटू जगदाळे, बबिता सनस, नवनाथ बोरावके, सुशांत भंडलकर, गणेश मोरे, सुभाष सूर्यवंशी, ॲडव्होकेट अनिता कटके, रामभाऊ झेंडे, दत्ता राऊत, सागर कामठे, पोपटआबा शेंडकर, वामनआबा कामठे, मुरलीधर कामठे, शहाजी कामठे, मारुतीभाऊ कामठे, अशोक कामठे, अशोक कामठे, एकनाथ कामठे, रघुनाथ कामठे, चांबळी विकास सोसायटीचे माजी चेअरमन शिवराम पाटील शेंडकर, जगन्नाथ शेंडकर, रोहिदास कामठे, सचिन कामठे, NT Kamthe, Arjun Nana Kamthe, Dayanand Phartade, सौ पूनम कामठे, रोहिणी कामठे, योगेश नाना फरतडे, नीरा मार्केट कमिटीचे सभापती संदीप फरतडे, खरेदी विक्री संघाचे संचालक शांताराम बापू बोराडे आदी उपस्थित होते. धन्यवाद.
अक्षय भाऊसाहेब कामठे यांनी चांबळीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे तालुक्यामध्ये संघटनेमध्ये काम करणारे भाऊसाहेब कामठे यांचे चिरंजीव अक्षय यांनी वकिलीचा पेशा स्वीकारल्यानंतर, वकिलीची सनद मिळवल्यानंतर एक अत्यंत अभ्यासू, कार्यक्षम आणि अत्यंत मेहनती अशा प्रकारच्या मुलांना त्या ठिकाणी ऑफिस सुरू केलं. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा सल्ला त्या ठिकाणी मिळाला जाणार आहे, वेगळ्या प्रकारच्या सर्व्हिसेस त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. याशिवाय त्यांच्या मिसेस नाही, वेगळ्या प्रकारचे क्लासेस, अतिशय उत्तम प्रकारचे दर्जेदार क्लासेस त्या ठिकाणी सुरू केले. मुलांना त्या ठिकाणी सहकार्य व्हावं, त्यांचा बौद्धिक दर्जा वाढवावा, चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं, ट्युशन मिळावं, या माध्यमातून मुलांना घडवण्याचं कामसुद्धा त्यांच्या मिसेस त्या ठिकाणी करतायत. अक्षय अतिशय होतकरू आहे, अभ्यासू आहे, हुशार आहे. एका बाजूला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून तर दुसऱ्या बाजूला उत्तम प्रकारचं शिक्षण घेतोय आणि तिसऱ्या बाजूला चांबळीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं ऑफिस त्यांनी सुरू केलं की ज्या माध्यमातून शासनाच्या वेगळ्या प्रकारच्या योजना असतील, शासनाच्या वेगळ्या स्कीम असतील, कायदेशीर सल्ला असेल, या सगळ्या प्रकारच्या गोष्टीचं सहकार्य आणि सगळ्या प्रकारच्या सेवा त्या ऑफिसच्या माध्यमातून मिळणार आहे. मी अक्षय या होतकरू, गुणी, अभ्यासू आणि चांगल्या पद्धतीने समाजकार्य करणाऱ्या, उत्तम व्यवसाय करणाऱ्या अशा प्रकारच्या अक्षयला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. उत्तम पद्धतीने तो कारभार करेलच. त्याच्यामध्ये सर्वांना सेवा करण्याची क्षमता आहे, धमक आहे, ती कपॅसिटी आहे, ते पोटेन्शियल आहे, विद्वत्ता आहे, वैचारिक बैठकही त्याला आहे आणि आमचे मार्गदर्शक भाऊसाहेब कामठे यांचे संस्कार त्याच्यावरती आहेत. म्हणून मला विश्वास आहे की उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी ऑफिस ते चालेल, उत्तम पद्धतीच्या सेवा सर्वांना मिळतील. आपण सर्वांनी त्या सेवेचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो आणि ऑफिसला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
ईश्वर बागमार, माजी उपसभापती, मार्केट नीरा मार्केट कमिटी. अक्षय भाऊसाहेब कामठे यांनी चांबळी या ठिकाणी त्यांचे ऑफिस चालू केले असून त्या ठिकाणी सर्व शासकीय कामेही करून मिळतील अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे आणि सर्वसामान्य लोकांच्यासाठी त्यांनी चांबळी येथे चालू केलेल्या ऑफिसास मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि त्यांचे उत्तरोत्तर प्रगती हो अशा शुभेच्छा देऊन या ठिकाणी अक्षय कामठे यांनी चालू केलेल्या त्यांच्या ऑफिससाठी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो.
मी शहाजीराजे कामठे, चांबळी. अक्षय भाऊसाहेब कामठे, ॲडव्होकेट अक्षय भाऊसाहेब कामठे यांनी चालू केलेल्या ऑफिससाठी जे ऑफिस चालू केलं आहे ते सर्वसामान्य लोकांच्या कार्यास कामं होतील अशा पद्धतीने चालू केलेलं आहे. ऑफिसला मी माझ्या सर्व कुटुंबाच्या वतीने, SK कंस्ट्रक्शनच्या वतीने, श्रेयस अर्थमोरच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चांबळी येथील माझा मुलगा अक्षय भाऊसाहेब कामठे ॲडव्होकेट या कार्यालयाचं चांबळी गावामध्ये जे उद्घाटन झालं, त्या उद्घाटनाच्या वेळी मला असा आनंद झाला. मी एक कापडगिरणी कामगार आहे, पण माझ्या मुलाला मी BA MA LLB अशी वकिलीची सनद मिळाल्यामुळं गावातील गोरगरिबांची कामं गावातच होतील, कारण कचेरीवरती येडं मारण्यापेक्षा सामान्य लोकांची कामं करण्यासाठी जे माझ्या मुलाने चांबळी गावामध्ये जे कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे, या कार्यालयामध्ये गोरगरिबांची कामं होतील या अपेक्षेने मी मुलाकडंसुद्धा पाहतो आणि समाजाकडं पण पाहतो. त्यामुळं माझ्या गावामध्ये गोरगरीब शेतकरी जनतेची मायमाऊलीची कामं होतील ह्या हेतूने जे त्याने जे ऑफिस टाकलेले आणि मला सार्थ अभिमान आहे की मी एक मुंबईचा बंद बंद पडलेला गिरणी कामगार आहे आणि शिक्षणाची काय असते ते मला कळलं. मग मी चौथी नापास आहे, पण मुलाला चांगल्या प्रतीचं शिक्षण देऊन समाजाची सेवा करण्यासाठी त्याला मी उभं केलेलं आहे. तरी त्यांनी गोरगरीब जनतेचे चांगली कामं करून आशीर्वाद घ्याव्यात अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्याच्या कार्याला आणि पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. धन्यवाद.